शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ठाणे जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोकअदालतीचं आयोजन करण्यात आलं. या लोकअदालतीचे अध्यक्षस्थान प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास ब्री अग्रवाल यांनी भूषवलं होतं. याप्रसंगी नौपाडा वाहतूक शाखेचे वरिष्ठ निरीक्षक रामचंद्र मोहिते आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. लोकअदालतीत न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांसह दाखलपूर्व प्रकरणांवर सुनावणी घेण्यात आली. न्यायमूर्ती ईश्वर सूर्यवंशी यांनी सांगितलं की लोकअदालतीच्या निवाड्यांविरुद्ध अपील करता येत नाही. तसंच एका निर्णयातच प्रकरणांची न्यायालयीन प्रक्रियेतून कायमची सुटका होते. या प्रक्रियेत साक्षी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या टाळल्या जातात. परिणामी न्याय जलद मिळतो. लोकअदालतीतील निर्णय आपसी सहमतीनं होतो, त्यामुळे कोणत्याही पक्षाची हार वा जीत होत नाही. लोकअदालतीतून मिळणारे निकाल परस्पर संमतीनं होत असल्यानं पक्षकारांमध्ये द्वेष वा कटुता निर्माण होत नाही. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे लोकअदालतीत दिलेल्या निवाड्याची अंमलबजावणीही न्यायालयाद्वारे करता येते. शिवाय यामध्ये वेळ आणि पैशाचीही बचत होते आणि कोर्ट फी परत मिळते. दोन हजार तेवीस साली ठाणे जिल्ह्यात झालेल्या लोकअदालतीला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. या लोकअदालतीमध्ये दाखलपूर्व प्रकरणांमध्ये धनादेश अनादर प्रकरणं, बँकेची कर्जवसुली, कामगारांचे वाद, करवसुलीची प्रकरणं, विद्युत पाणी देयक प्रकरणं तसंच इतर तडजोडपात्र प्रकरणांवर सुनावणी झाली. प्रलंबित प्रकरणांमध्ये मोटार अपघात नुकसान भरपाई, वैवाहिक वाद, कामगारांचे वाद, भूसंपादन, महसूल आणि दिवाणी प्रकरणांचा समावेश करण्यात आला.
अ, मी ईश्वर सूर्यवंशी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ठाणे. आज या वर्षातलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अ, आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये अ, पाऊस जरी असला सकाळपासून तरी लोकांचा उत्साह अ, म, जास्त प्रमाणात दिसून येतो आणि अनेक लोक, अनेक ज्यांचे प्रकरणं प्रलंबित आहेत किंवा जे प्रकरण दावा दाखल पूर्व आहेत त्याच्यामध्येही अ, म, जनतेचा आणि लिटिगंटचा अ, म, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, उत्साह आहे. अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम ए सी टी म्हणजे ॲक्सिडेंट क्लेम या अ, जे काही आपण पॅनल ठेवलेलं आहे त्या पॅनलवरही खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसेस डिस्पोजल झालेले आहेत आज आणि त्यामध्ये जवळपास अ, साडेचार कोटीचा एक क्लेम डिस्पोज ऑफ झालेला आहे, म्हणजे डिसाईड झालेला आहे आणि लवकरच ती रक्कम पीडितांच्या अ, पीडितांना मिळून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे सव्वा कोटीचा एक क्लेम आहे आणि अशा प्रकारचे एक कोटी सत्तर लाख अशा मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघालेले आहेत. अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे राष्ट्रीय लोक अदालत, लोक अदालतचे फायदे जनतेंना, पक्षकारांना अ, म- समजल्यामुळे त्याचे फायदे काय आहेत, जसे की वेळेची बचत आहे, पैशाची बचत आहे, त्वरित न्यायनिर्णय आहे, लोक अदालतमध्ये जो काही अवॉर्ड होतो तो एक्झिक्युटिव्ह आहे. या सर्व गोष्टी माहिती झाल्यामुळे दिवसेंदिवस लोक अदालतला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद दिसून येतो. त्याचप्रमाणे ह्याही लोक अदालतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघत आहेत.